नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत येथील कामशेत पोलीस स्टेशन हे अर्धा गुंठा जागेत आहे आणि अर्धा गुंठा जागेत असल्यामुळं या ठिकाणी 2015ला पोलीस स्टेशनची मान्यता या ठिकाणी देण्यात आली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जो 10 वर्षाचा कालावधी जो आहे, या 10 वर्षामध्ये अर्धा गुंठ्यामध्ये 43 गावांचा कारभार केला जातोय. तर जर आपण पोलीस स्टेशन पाहिलं, या ठिकाणी एक जर 10-12 जरी लोक आले तर त्यांचा श्वास गुदमरतोय. समोर असणारी ही वरिष्ठ जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांची कॅबिन आहे. त्यानंतर जे काही API आहेत आणि PS आहेत, PSI आहेत, यांच्या कॅबिन जर पाहिल्या तर या ठिकाणी त्यांना नीट बसताही येत नाही आणि त्यांना श्वासोश्वासही घेता येत नाही. अशा पद्धतीचं हे अर्धा गुंठ्यातलं पोलीस स्टेशन 43 गावाचा कारभार पाहतंय आणि त्यातच या ठिकाणी द्रुतगती मुंबई पुणे महामार्ग, वारंवार जे अपघात होतात, बोगदा क्रमांक 1, बोगदा क्रमांक 2, त्यानंतर मुंबई पुणे महामार्गाचा भाग आहे, त्यानंतर पुढे आपण रेल्वे मार्ग आहे, इंद्रायणी नदी पात्र आहे, शिरोता धरण आहे, त्यानंतर वाडिवळे धरण आहे. सर्वाधिक जे काही अपघात असतील किंवा गुन्हे दाखल या पोलीस स्टेशनमध्ये असतात, पण या पोलीस स्टेशनमध्ये जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, यांना या ठिकाणी नीट बसण्यासाठी जागा नाही किंवा पार्किंगची व्यवस्था नाही. जे अपघातग्रस्त वाहनं आहेत जे गुन्ह्यामधले, ती वाहनं महामार्गावर लावावी लागत आहेत आणि त्यातच या ठिकाणी या पोलीस स्टेशनला अद्यापही सुसज्ज अशी इमारत मिळालेली नाही. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून लोणावळा शहर, लोणावळा ग्रामीण, वडगाव हे 4 पोलीस स्टेशनच्या इमारती आगळ्या वेगळ्या आणि देखण्या झालेल्या आहेत. पण कामशेत पोलीस स्टेशन ही तालुक्याची बाजारपेठ आहे, सर्वाधिक लोकवस्ती आहे आणि 43 गावं आहेत यामध्ये, पण या ठिकाणी पोलीस स्टेशन हे अर्धा गुंठ्यात आहे. त्यामुळं परिसरामध्ये अचानक जर काही मोर्चा असेल किंवा आंदोलन असेल तर या पोलीस स्टेशनमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांनाही बसता येत नाही. एक 10-15 माणसं आले तरी हे पोलीस स्टेशन पॅक होतं आणि त्यातच हे पोलीस स्टेशन अर्धा गुंठ्यात असल्यामुळं सर्वसामान्य व्यक्तीला हे पोलीस स्टेशन सापडत नाही. बाजूला जो महामार्ग आहे, महामार्गाच्या बाजूला या ठिकाणी अपघातग्रस्त वाहनं लावलेली आहेत, त्यामुळं वाहतूक कोंडीला निमंत्रण भेटतं. पोलीस स्टेशनच्याच बाजूला पोलिसांची वाहनं लावण्यासाठी पार्किंग नसल्यामुळं पोलिसांनाच वाहनं लावण्यासाठी अर्धा अर्धा तास गाडी कुठे लावता येईल असा शोध घ्यावा लागतो. तर आता या दोन अवजड वाहने जात असताना या पोलीस स्टेशनच्या समोरच नाणे चौक आहे. नाणे चौकामध्ये वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. तर पोलीस स्टेशनला हक्काची जागा मिळावी यासाठी नागरिकांच्या वतीनं मागणी होती, पण अद्याप तरी पोलीस स्टेशनला हक्काची जागा मिळालेली नाहीये. त्यामुळं मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडे मागणी होत आहे की कामशेत पोलीस स्टेशन हे 43 गावांचा कारभार करतं, पण 43 गावांमध्ये असणारा कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना 24 तास कर्तव्यावर राहावं लागतं, पण त्यांना विश्रांती रूम नाही किंवा आरोपी जर त्यांना या ठिकाणी ठेवायचं म्हणलं तर आरोपीसाठी कोठडी नाहीये. बऱ्याचशा म्हणजे अर्धा गुंठा जागेमध्ये पोलिसांना श्वास गुदमरतोय. पावसाळ्यामध्ये अनेक वेळा ही जी अर्धा गुंठ्यात असलेली जी इमारत आहे या इमारत गळतीमुळे नागरिकांना बसता येत नाही किंवा अधिकाऱ्यांनाही तिथं थांबता येत नाही. आता पुढे जो काही मुंबई पुणे महामार्ग आहे, महामार्गावर अपघातग्रस्त वाहनं लावलेली आहेत आणि त्या अपघातग्रस्त वाहनामुळे वाहतूक कोंडीला निमंत्रण दिलं जातं आणि त्यातच या वाहनामुळे साप, विंचू, घूस आणि कुत्री त्या परिसरात असतात. अचानक रस्त्यावर आल्यामुळं त्या ठिकाणी अपघात होतोय. तर लवकरात लवकर गृह विभागाने या पोलीस स्टेशनला सुसज्ज इमारत दिली पाहिजे अशी मागणी होती. वारंवार MAVAL 24 तासच्या वतीनं कामशेत पोलीस स्टेशनचा प्रश्न ऐरणीवर आणलेला आहे, पण अद्यापही याकडे कुठे जागा त्यांना मंजूर झालेली नाही. 17 सप्टेंबर 2015 रोजी या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तत्कालीन जे राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे यांच्या हस्ते प्रमुख उपस्थिती जी आहे या ठिकाणी फलक लावलेला आहे, पण अद्याप या ठिकाणी पोलीस स्टेशनला जी लागणारी 1-1.5 एकर जागा ही नसल्यामुळं पोलीस स्टेशनच्या अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय. कृषी विभागाची 1 एकरची जागा या पोलीस स्टेशनला मंजूर झाल्याबाबत बोललं गेलं, पण अद्यापही त्या जागेवर पोलीस स्टेशन नेता आलेलं नाही. तर या ठिकाणी काही नागरिक आहेत, तर नागरिकांनाही बसण्यासाठी गैरसोय आहे. काय सांगाल, अर्धा गुंठ्यामध्ये पोलीस स्टेशन आहे, तालुक्याची प्रमुख बाजारपेठ आहे, या ठिकाणी पोलिसांची वाहनं लावायला जागा नाही, काय मागणी कराल सरकारकडे?
माझं नाव निलेश मोहन गायकवाड, मी या कामशेत नगरीचा रहिवासी आहे. त्याचप्रमाणे मी एक स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा शहराध्यक्षही आहे.
कामशेत पोलीस स्टेशन हे
अर्धा गुंठ्यात आहे.
सध्या अर्धा गुंठ्यामध्ये आहे, परंतु मागील काळामध्ये माननीय आपले माजी मंत्री आदरणीय संजय बाळाभाऊ बेगडे यांच्या माध्यमातून या पोलीस स्टेशनच्यासाठी जी शेती फॉर्मची जी जागा आहे ती 1 एकरची जागा आपल्याला उपलब्ध करून तिथं भव्य स्वरूपाचं याच ठिकाणी पोलीस स्टेशनचं नियोजन होतं. ते अद्यापही अजून तिथं झालेलं नाही. इथल्या नागरिकांना आणि आमचे पूर्ण जे पोलीस स्टेशनचा स्टाफ आहे त्यांनाही अडचणीचा हा भाग होत आहे. त्यामुळं भविष्यकाळामध्ये विद्यमान आमदार साहेब असतील तर त्यांच्याकडं आम्ही नागरिक म्हणून, कामशेतचे ग्रामस्थ म्हणून अपेक्षा व्यक्त करतो की भव्य असं या आम्हाला पोलीस स्टेशनचं असं चांगलं एक दालन, एक इमारत आम्हाला मिळावी आणि कामशेतच्या नागरिकांना जो त्रास होत आहे, रस्त्यासाठी असेल किंवा ट्रॉफिकचा जो त्रास असेल, पार्किंगचा त्रास असेल, तो कमी प्रमाणात होईल अशी मी कामशेत शहराच्या वतीनं, कामशेत ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याकडं मागणी करतो आणि ती नक्कीच होईल. आमदार साहेब आदरणीय सुनीलांना शेळके हे यांना न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तर मावळ तालुक्यामधलं जे कामशेत पोलीस स्टेशन आहे हे अर्धा गुंठ्यात आहे. त्यामुळं बरंचसं अतिक्रमण हे पोलिसाच्या इमारतीसाठी महामार्गावर झालेलं आहे आणि अतिक्रमण कारवाई करताना पोलिसांनी जे काही पाठीमागच्या बाजूला अतिक्रमण केलेलं आहे आणि त्यातच पार्किंग व्यवस्था नसल्यामुळं रस्ता अरुंद झाल्यामुळं वाहतूक कोंडी होत आहे. तर लवकरात लवकर कामशेत पोलीस स्टेशन हे सुसज्ज इमारतीमध्ये, सुसज्ज जागेमध्ये स्थलांतरित झालं पाहिजे, कारण वाढती लोकसंख्या आणि पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या नागरिकांच्या संख्येचा विचार करता या पोलीस स्टेशनमध्ये 59 अधिकारी कर्मचारी यांचा मंजूर पद आहेत, त्यापैकी 42च कार्यरत अधिकारी कर्मचारी आहेत. त्यामुळं या ठिकाणी जो कामाचा असणारा ताप दैनंदिन, मग पावसाळ्यामध्ये असणारे जे काही नदी आहेत, धरण आहेत, या परिसरामध्ये पाण्यात बुडून होणारे जे काही गुन्हे आहेत, त्यानंतर अपघाताच्या तर इतकं म्हणजे द्रुतगती मुंबई पुणे महामार्ग बोगदा क्रमांक 1, बोगदा क्रमांक 2 हे कामशेत हद्दीमध्ये आहे आणि दैनंदिन अपघात असतात. मुंबई पुणे महामार्ग जो मल्हार जय मल्हार हॉटेलच्या समोर जे तीव्र वळण आहे कामशेत खिंड, या ठिकाणी अपघात नित्याचे झालेले आहेत. तर अशा एकंदरीत परिस्थितीचा पाहता जर मावळ तालुक्यामध्ये सर्वाधिक दुरावस्थेत असलेलं आणि अपूर्ण जागेत म्हणजे अर्धा गुंठ्यात असलेलं जे पोलीस स्टेशन आहे ते कामशेत पोलीस स्टेशन आहे. कामशेत पोलीस स्टेशन सुरू झाल्यापासून अनेक पोलीस अधिकारी या ठिकाणी येऊन त्यांचा कार्यकाल संपून गेले. नुकतेच पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांची बदली झाली, त्यानंतर आता पोलीस निरीक्षक शंकर पाटील या ठिकाणी कार्यरत रुजू झालेले आहेत. आणि यामुळं प्रत्येक या ठिकाणी आम्ही अधिकारी कर्मचाऱ्यांना विचारतो की हे पोलीस स्टेशन आहे, तर प्रथम ते सांगतात की इतकं बारीक, इतकं अपूर्ण जागेमध्ये आणि सहजासहजी नागरिकांना हे पोलीस स्टेशनही सापडत नाही, कारण अर्धा गुंठ्यात असल्यामुळं. आणि पोलीस स्टेशन आहे, हे पोलीस स्टेशन एक अशा अपूर्ण जागेत असल्यामुळं इथं नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. तर बघूयात मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील शेळके या कामशेत पोलीस स्टेशनची सुसज्ज भव्य दिव्य इमारत कधी मंजूर करतात आणि पोलिसांचा श्वास कधी मोकळा होतोय, कारण या अर्धा गुंठ्याच्या जागेमध्ये पोलिसांचा श्वास रोखला जातोय. अनेक वेळा नागरिकांनाही या ठिकाणी उभा राहता येत नाही. ज्यावेळेस एखादा गुन्हा होतो त्यावेळेस सर्व नागरिक जे असतात ते रस्त्यावर असतात, त्यामुळं वाहतूक कोंडीला निमंत्रण भेटतंय. तर हक्काची पार्किंग नाही आहे किंवा अधिकारी कर्मचाऱ्यांना विश्रांतीसाठी पण एखादा कक्ष नाही आहे. त्यासाठी लवकरात लवकर कामशेत पोलीस स्टेशन हे सुसज्ज इमारतीमध्ये स्थलांतरित होऊन इथल्या अधिकारी आणि कर्मचारी आणि नागरिकांची सोय व्हावी अशी मागणी होते. तर प्रतीक्षा आहे की कामशेत पोलीस स्टेशन सुसज्ज केव्हा होणार. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.